हाडं गोठवणारा गारठा तरी बी कोयता घेऊन ऊस तोडायला येणारे कामगार आणि रस्त्यानं मोठ्या आवाजात स्पीकर लावून चाललेली ऊस वाहतुकीचे ट्रॅक्टर हे असंच काहीसं चित्र आहे सध्या पश्चिम महाराष्ट्राचं. तुमची टू व्हीलर असू द्या नाहीतर फोर व्हीलर, ऊस वाहतुकीमुळं तुमचा मोसम न चाललेला प्रवास ह्यो ब्रेक होतच असणार आणि त्यात बी रात्रीचं तर काही विचारूच नका. शंभर शंभर मीटरवर तुम्हाला हे ट्रॅक्टर तुमच्या प्रवासात अडथळा बनून आलेले दिसणार. पण या ट्रॅक्टरमुळं आणि त्यांच्या ट्रॉयल्यामुळं होणाऱ्या अपघातांचं प्रमाणही खूप वाढलेलं आहे. या ऊस वाहतुकीमुळं कित्येक लोकांचे जीव गेल्यात ही गोष्ट सुद्धा दुर्लक्ष करण्यासारखी नाहीये. म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण या ट्रॉलीमुळे होणारे संभाव्य धोके आणि त्यासाठी वाहतूक कायदे काय आहेत, ऊसाच्या सीझनमध्ये या ट्रॉलीपासून वाचण्यासाठी तुम्ही ड्रायव्हिंग करताना कोणती काळजी घेतली पाहिजे, सरकारनं त्यावर काय उपाययोजना केली पाहिजे, हे सगळंच नीटपणे समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सचिन आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. तर बघा, परवा परवाचीच गोष्ट आहे. माझा एक मित्र आहे, तो रात्री एक वाजता त्याची सेकंड शिफ्ट संपवून घरी येत होता. गाडीने हेल्मेट बी घातलेलं होतं, त्याच्या गाडीला आरसे सुद्धा होतं आणि टायर सुद्धा चांगल्या कंडिशनमध्ये होता. पण झोप आल्यामुळे तो तावा तावानं घरी येत होता. प्रवास करत करत तो आमच्या इथल्या घाटात पोहोचला. पण घाटाच्या एका वळणावर मात्र कुणीतरी एक ऊसाची ट्रॉली सोडून दिली होती. ती त्याला काही दिसलीच नाही आणि तो थेट ट्रॉलीवर आदळला. पुढं काय घडलं ते मी सांगत नाही, पण तो दोस्त मात्र मला कायमचा सोडून गेला तो गेलाच. दोन वर्षाची एक पोरगी पण होती त्याला. सुखासुखी आयुष्य सुरू होतं बिचाऱ्याचं. बरं, त्याची चूक तरी काय होती हे पण समजलं नाही. पण एक गोष्ट खरी आहे की अंधारात त्याला वळणावर लावलेली ट्रॉलीच दिसली नाही. बरं, त्या ट्रॉलीला रिफ्लेक्टर सुद्धा लावलेले नव्हते. आता हा माझ्या आसपास घडलेला प्रकार असला तरी पश्चिम महाराष्ट्रात सर्रास असे प्रकार घडतायत. म्हणजे आता सुद्धा सध्या साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झाल्यानं सर्व मार्गावर ऊसाची वाहतूक सुरू आहे. पण या सगळ्यात क्षमतेपेक्षा जास्त ऊसाची वाहतूक करणाऱ्या वाहनांचा धोका वाढलाय. त्याचबरोबर सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्या वाहनाच्या पाठीमागं अथवा बाजूला कोणत्याही उपाययोजना नसल्यानं अपघातांचे प्रकार वाढतायत. मागं सुद्धा एकदा राष्ट्रीय महामार्गावर ऊसाने भरलेल्या उभ्या असलेल्या ट्रॉलीवर बस आदळून पाच जण जखमी झाले होते. मंडळी, खरं तर सध्या प्रत्येक साखर कारखान्यांना विविध भागातील शेतातून ऊस वाहतूक जोरात चालू आहे. ऊसाची वाहतूक ही ट्रॅक्टर, ट्रक किंवा बैलगाडीच्या माध्यमातून केली जाते. अशा वेळेस ऊस वाहतूक करत असताना त्या वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त ऊस बऱ्याच वेळा भरलेला दिसतो. अशा वेळी मग ट्रॅक्टर किंवा तो ट्रक पलटी होण्याचे चान्सेस असतात. बरं, त्याच्या आसपासहून कोणतं वाहन जात असेल तर त्यालाही त्याचा धोका असतो. म्हणजे ऊसाची वाहतूक करत असताना ट्रॅक्टरच्या पाठीमागे कधी एक ट्रॉली असते तर कधी दोन ट्रॉली असतात. पण ऊस वाहतूक करत असताना मात्र समोरून येणाऱ्या गाडीला फक्त ट्रॅक्टरच दिसतो, पण त्या ट्रॅक्टरच्या पाठीमागे असलेल्या ट्रॉलीवर कोणताच इंडिकेटर नसल्यानं त्याची अचानक फसगत होण्याची शक्यता असते. बऱ्याचदा वाहनांच्या एकदम जवळ आल्यावर त्या ट्रॉली दिसतात आणि मग घाई गडबडीत वाहन चालकाची अपघात रोखण्यासाठी धांदल उडत असते.
ट्रॅक्टरच्या पाठीमागून येणाऱ्या वाहनाची सुद्धा तीच अवस्था होते. ट्रॅक्टरच्या पाठीमागे असलेल्या ट्रॉलीवर सुद्धा कोणतेही इंडिकेटर नसल्याने बरेच अपघात घडतात. कधी कधी काय होतं, मगाशी मी किस्सा सांगितला तसा ट्रॅक्टर अचानक बंद पडतो. मग तो ट्रॅक्टर रात्रभर रस्त्यावर किंवा रस्त्याच्या कडेला थांबून ठेवला जातो. ट्रॅक्टर बंद असल्यानं आणि त्यावर कोणताच इंडिकेटर नसल्यानं अंधारात ट्रॅक्टर रस्त्यावर असलेला दिसत नाही आणि त्यामुळं बरीच वाहने येऊन त्या बंद असलेल्या ट्रॅक्टरला धडकतात. त्यासोबतच ऊस वाहतूकवाल्या ट्रॅक्टरवर लावलेले स्पीकर सुद्धा खूप मोठ्याने वाजवले जातात. त्याचं काय होतं की मुळात ट्रॅक्टरचा आवाज हा खूप मोठा असतो, त्यामुळं साऊंडचा आवाज वाढवायला लागतो. त्याचबरोबर या ड्रायव्हर लोकांचा रात्रीचा प्रवास मोठ्या प्रमाणावर असतो, त्यामुळे ते रात्रभर जागण्यासाठी गाणी लावतात, जे की खूप मोठ्या आवाजात लावलेले असतात. त्यामुळे काय होतं की ट्रॅक्टरच्या पाठीमागं काय घडतंय याचा वाहन चालकाला काहीच अंदाज येत नाही. मंडळी, आता ऊसाची वाहतूक ही रात्रभर चालूच असते आणि स्पीकर सुद्धा मोठमोठ्याने चालूच असल्यानं रस्त्याकडच्या गावातल्या लोकांची झोपमोड होते. तो तर विषयच वेगळा असो, पण काय काय वेळेस जवळचा ऊस हा अंधारात बैलगाडीने सुद्धा कारखान्याला नेला जातो. आता ऊसानं भरलेली बैलगाडी अंधारातून जात असताना समोरून आणि पाठीमागून येणाऱ्या वाहनांना बैलगाडी दिसत नाही, कारण बैलगाडीला लाईटीची सोय नसते. पण आजकालच्या काळात अपघात होऊ नयेत यासाठी आर टी ओ प्रशासनाने ऊस वाहतूक करणाऱ्या सर्वच वाहनांसाठी नियमावली तयार करून दिली आहे, पण त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी होत नाही. आता कारखानेच नेते मंडळीचे असल्यामुळं कुठल्या आर टी ओला कारवाई करायची म्हणलं तर त्याला त्या नेत्याच्या फोनला सामोरं जावं लागतंय. आता अनेक माणसांची घरं मुख्य रस्त्याच्या बाजूलाच असल्यानं रात्रभर घरापुढून ऊसाची वाहतूक होत असते आणि वाहनावर मोठमोठ्याने वाजवल्या जाणाऱ्या स्पीकरमुळे त्याचा त्या लोकांना भयान त्रास होतो. रात्री दहाच्या नंतर वाहनावर लावण्यात येणाऱ्या स्पीकरचा आवाज कमी करण्यासाठी किंवा गावाजवळ आले की बंद करण्यासाठी प्रशासनानं सूचना करणं खरं तर गरजेचं आहे. रस्त्यावर ट्रॅक्टर बंद पडल्यावर त्याला रिफ्लेक्टर लावले पाहिजेत. क्षमतेपेक्षा जास्त ऊस ट्रॉलीमध्ये भरला नाही पाहिजे. बैलगाडीनं वाहतूक सुद्धा बंद केली पाहिजे. कित्येक बैल ती वाहतूक करत असताना आपला जीव सोडतात, त्यांच्या जीवाची पर्वा तर कोणच करत नाही. पण आता सध्याला अपघाताचं प्रमाण कमी व्हावं यासाठी ऊस वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात यावी असे स्पष्ट आदेश सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिले आहेत. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या हलगर्जीपणामुळे अपघात होऊ नयेत म्हणून ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांवर रिफ्लेक्टर लावणे, रिफ्लेक्टर न लावल्यास कारवाई करणे, ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांवरील कर्कश साऊंडवर ध्वनी प्रदूषण कायद्यान्वये कारवाई करणे अशी विशेष मोहीम राबवली असून मोहिमेदरम्यान जास्तीत जास्त कारवाई करण्याबाबत सातारा जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी यांना आदेशित करण्यात आले आहे. त्याप्रमाणे जिल्ह्यात विशेष मोहीम राबवून ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांवर रेडियम रिफ्लेक्टर न लावल्याबद्दल एकूण दोनशे पाच वाहनांवर कारवाई करून एकूण एक लाख नव्वद हजार सहाशे रुपये एवढा दंड वसूल करून या सर्व वाहनांवर रिफ्लेक्टर लावण्यात आलेले आहेत. ध्वनी प्रदूषण करणाऱ्या एकूण अठरा वाहनांवर कारवाई करून एकूण बारा हजार रुपये एवढा दंड वसूल केला आहे. तसंच एकूण अठ्ठ्याहत्तर वाहनांवरील साऊंड काढण्याची कारवाई करण्यात आलेली आहे. तसंच इतर कायद्यान्वये एकूण एकशे आठ वाहनांवर कारवाई करून एकूण पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये एवढा दंड वसूल करण्यात आला आहे.
पण सातारा जिल्ह्याप्रमाणेच इतरही जिल्ह्यात अशा प्रकारची कायदेशीर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण ऊस वाहतुकीमुळे कित्येक निष्पाप लोकांना विनाकारण आपले प्राण गमावे लागत आहेत. त्यामुळे याचा गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे, कारण शेवटी प्रश्न एका जीवाचा आहे. तसेच जसे जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक आदेश देतात तशाच प्रकारे ट्रॅफिक पोलिसांनीही त्वरित अशा वाहनांवर कारवाई केली पाहिजे. सामान्य माणसाला फक्त दंड वसुलीचं साधन न करता अशा कारवाया करून सामान्य माणसाच्या जीविताचंही त्यांनी रक्षण केलं पाहिजे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतंय? ऊस वाहतुकीमुळे होणारे अपघात रोखण्यासाठी नेमकं काय करायला हवं? अशा अपघातांना जबाबदार नेमकं कोण आहे? संबंधित ड्रायव्हर की मग संबंधित बेजबाबदार पोलीस यंत्रणा? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.